नमस्कार, मी दादा काणे. आपण पाहतात गुरुदत्त व्हेजिटेबल ट्रेडर्स आरग यांच्याकडून प्राप्त आजचे बाजारभाव. टमाटो तीस ते चाळीस रुपये किलो, गाजर दहा ते पंधरा रुपये, भेंडी पंचेचाळीस ते छप्पन रुपये, कोबी दहा ते आठ तेरा रुपये किलो, बीन्स चाळीस ते पंचेचाळीस रुपये किलो, घेवडा दहा ते सतरा रुपये किलो, दुधी पाच ते आठ रुपये किलो, मिरची चाळीस ते पंचावन्न रुपये किलो, कारली तीस ते छत्तीस रुपये किलो, मेथी पाच ते आठ रुपये पेंडी, वाटाणा तीस ते पस्तीस रुपये किलो, वांगी तीस ते वीस ते तीस रुपये किलो, दोडका चाळीस ते पंचेचाळीस रुपये किलो, ढबू चाळीस ते पन्नास रुपये किलो, आले पन्नास रुपये किलो, बीट पाच रुपयाला एक नग, कोथिंबीर पाच ते नऊ रुपये पेंडी, शेपू सात रुपये पेंडी, मुळा एका नगाचा भाव आहे सात रुपये आणि मुळा शेंगा पंचेचाळीस रुपये किलो, काकडी वीस ते पस्तीस रुपये किलो आणि वरणा तीस रुपये ते पंचावन्न रुपये किलो. आपण पाहिलात गुरुदत्त व्हेजिटेबल ट्रेडर्स आरग यांच्याकडून प्राप्त आजचा बाजारभाव. चॅनलला जर अजून नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओ लाईक करत चला, सर्व शेतकऱ्यापर्यंत पोहोचवत चला. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.